ठाणे महापालिकेतर्फे करण्यात आलेल्या फिरत्या विसर्जन व्यवस्थेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते लोकार्पण. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात यंदा गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी सहा फिरत्या विसर्जन व्यवस्थांची व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संकल्पनेतून ही व्यवस्था तयार झाली असून त्याचे लोकार्पण सौरभ राव यांच्या हस्ते महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले. विसर्जनाची व्यवस्था असलेला हा ट्रक ठरलेल्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहे. त्या ट्रकवरील टाकीत गणेश मूर्तींचे विसर्जन करता येणार आहे. कृत्रिम तलाव, टाकी व्यवस्था याप्रमाणेच महापालिकेने यंदा फिरत्या विसर्जन व्यवस्थेचा प्रयोग केला आहे. सध्या चार प्रभाग समितींमध्ये वेळापत्रकानुसार हे ट्रक फिरणार आहेत. गणेश भक्तांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुक्त राव यांनी लोकार्पण प्रसंगी केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी पी गोदापुरे, उपायुक्त मिनल पालांडे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी उपस्थित होते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ठाणे महापालिका क्षेत्रात बांधकाम विभाग, पर्यावरण विभाग आणि घनकचरा विभाग यांनी विसर्जन व्यवस्थेचे नियोजन केले आहे. त्यात नऊ विसर्जन घाट, पंधरा कृत्रिम तलाव, दहा मूर्ती स्वीकृती केंद्र आणि एकोणपन्नास ठिकाणी टाकी विसर्जन व्यवस्था आणि सहा फिरत्या विसर्जन व्यवस्था यांचा समावेश आहे. यावर्षी ही फिरती विसर्जन व्यवस्था नौपाडा, कोपरी, माजिवडा, मानपाडा, वागळे आणि वर्तकनगर या चार प्रभाग समिती क्षेत्रामध्ये उपलब्ध असेल. सकाळी बारा ते रात्री दहा वाजेपर्यंत या प्रभाग समितीमधील विविध ठिकाणी ठराविक काळासाठी हे फिरते वाहन विसर्जन व्यवस्थेसह उपलब्ध राहील. त्यावरील टाकीमध्ये गणेश मूर्तीचे विसर्जन करता येईल. या विसर्जन व्यवस्थेचे वेळापत्रक ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर पर्यावरणपूरक गणपती विसर्जन व्यवस्था दोन हजार चोवीस या शीर्षकावर उपलब्ध करण्यात आले आहे, अशी माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी निशा प्रधान यांनी दिली आहे.